हॅलो दोस्तो, झिना लई खुश आहे, लई चांगली दिसते लई. बापरे, आता रवीने गाडी तर काढलेली बाई. आणि गाडी काढल्यानंतर जिना निघाली मागं बसून एकदम टकाटक टकाटक पद्धतीने. आणि रस्त्याने जात असताना एवढं अंधार पडलं होतं की समोर काही दिसतच नव्हतं. एवढं खतरनाक खतरनाक अंधार होता आणि समोर काही गाड्याच नव्हत्या बाबांनो. तर रात्रीला तुम्ही प्रवास असा करू नका. आणि आम्ही आता पोहोचलो युरो सिटीजवळ. तुम्हाला जे काय दाखवणार आहे ते मी आम्ही युरो सिटीमध्ये जेवढं काही आहे ते तुम्हाला सगळ्यांना दाखवणार आहोत. आणि आता जिनाच्या मागं मागं आपल्याला पण जायचं आहे. आणि जिना तुम्हाला आता हे युरो सिटीचा आनंद आणि युरो सिटीमध्ये कोणत्या कोणत्या पद्धतीचे दुकान आहेत हे तुम्हाला सगळं दाखवणार आहे आता. आणि युरो सिटीचा आनंद तुम्ही पण घ्या आणि आम्ही पण घेतो, कारण की आम्ही पहिल्यांदाच आलो इथं. आणि युरो सिटी कशी आपल्याला काही माहिती नाही, आता बघूया, तुम्हाला पण दाखवते, मी पण बघतो. आणि बायकोला नेमका काय काय आवडणार काय काय माहिती नाही, आता बघूया आपण. तर जिना आता जाते पुढं चालले. आता जात असताना त्यांना काहीतरी दिसलं आणि आता इथं आहे सलून, सलूनच्या बाजूला आहे इथं कानातले. तर कानातले आता जिनाला आवडता नाही आवडता आपल्याला काय माहिती नाही, पण नाही नाही पुढं चालले वाटतं. नाही रे बाबा, कशाला पुढं चालली, ती तर इथं आहे. तिला तर इथं कानातले दिसले आणि कानातले दिसल्यानंतर मी त्यांची प्राईस चेक करण्यासाठी वरती कॅमेरा घेतला. वरती कॅमेरा चेक केला तर अरे बापरे, एवढी प्राईस, दीडशे, buy one get one free दिलेले त्यांनी, बाय टू बाय वन. पण एवढी प्राईस आपल्याला परवडणार नाही, कारण की एवढे पैसे तर माझ्याकडे नव्हते. आणि कानातले जिनाला आवडले होते, पण ते काय मी त्यांना घेऊ देऊ शकत नाही, कारण की एवढे पैसे तर माझ्याकडे नव्हतेच मित्रांनो. तर आता एवढं सगळं इथं दिलेलं आहे, एवढे सगळे भारी भारी कानातले लावलेत. पण नेक्स्ट टाइम मी जिनाला नक्कीच घेऊन. आणि जिनाला इथं छोटीशी पर्स लई आवडली आणि जिनाला आवडल्यानंतर ती म्हणाली की मला हे घेऊन पाहिजे, पण मी तिला बोललो की आपल्याला नाही घ्यायचे, आपण नेक्स्ट टाइम आल्यावर घेऊया. पण आता जिनाला नाही आवडलं आणि जिना म्हणलं की ठीक आहे. आता जिना तर लई खुश दिसते बाबा, बायकोला तर खुश करायला लागेल काहीतरी करून, म्हणून आता बायकोसोबत मागं मागं फिरायचं आणि जायचं पुढंपर्यंत, नेमकं काय म्हणते काय नाही. आणि वरचा नजारा बघितला तर एवढा जबरदस्त होता की बाबा बाबा बाबा, इतकं नंबर दिले त्यांनी, मस्त पद्धतीने बनवून ठेवलेले. आणि इथं जिनाला मला वाटलं कानात नाही नाही हे आहेत, हे केसांना लावण्यासाठी पिना आहेत वाटतं. तर हे जिनाला आवडलेले आहेत. इथं चांगल्या चांगल्या पद्धतीने रबर वगैरे आहेत लावलेले. इथं दुकान पण आहे चांगल्या पद्धतीने, तर तुम्ही पण या इथं. आणि इथं काचेचे इथं चष्मा वगैरे त्यांनी लावलेत, गॉगल्स वगैरे इथं मस्त त्यांनी हे लावले, इथं ट्री वगैरे लावलेत. आणि वरचं पण नजारा चांगला आहे. इथं जवळपास दुकान बी आणि भरपूर आहेत दुकानं, एवढे दुकानं आहेत की झिना लई खुश झाली. आणि इथं एक ऑटोमॅटिक चालणारी बाईक म्हणजे गाडी, फोर व्हीलर गाडी होती एक ऑटोमॅटिक चालणारी, म्हणजे त्यांच्याकडे एक रिमोट होता. आणि इथं आजूबाजूला इथं हॉटेल, त्यानंतर इथं कपड्यांची दुकानं, चांगले चांगले कपड्यांची दुकानं. इथं जिना पण लई खुश होती आणि त्यांना काहीतरी घ्यायचं होतं, पण मी त्यांना काही अजून काही घेऊनच दिलं नाही. तर आता इथं लिफ्ट आहे, लिफ्टने आपला स्टेअरकेस आहे, स्टेअरकेसने आपल्याला वरती जायचं आहे, ऑटोमॅटिक चालणारी स्टेअरकेस आहे. तर आपल्याला ह्या ह्या स्टेअरकेसने आपल्याला वरती पण जायचं. आणि इथं दिलेले त्यांनी हे बर्ड्स वगैरे, जेवढे बर्ड्स आहेत तेवढे खतरनाक खतरनाक त्यांनी बनवून दिलेले आहेत.
तर आम्ही वरतीचा नजारा तर बघितला आणि चाललोय आम्ही टेरकेसने आता ह्या. आणि जिना चालली पुढं. आता मी पण मागून निघालो आणि जिनाला तर लई भीती वाटत होती, पण जिना एकदम खुश होती म्हटल्यावर त्यांना त्यामुळे ते घाबरले नाही. आणि वरतीपर्यंत आम्ही ऑटोमॅटिकली पोहोचलो. आणि पोहोचल्यानंतर वरचा नजारा तुम्हाला मी वरूनच दाखवणार आहे की किती खतरनाक पद्धतीने दिसतोय. एवढं खतरनाक नजारा दिसतोय की तुम्हाला पण आवडणार भाऊ. एवढं भाई किती खतरनाक दिसतो भाई, एवढं जबरदस्त पद्धतीने त्यांनी बनवून ठेवले की काही समजतच नाही. एवढे खतरनाक खतरनाक हॉटेल्स आहेत, एवढे भारी भारी हॉटेल्स, एवढे कपडे, गॉगल्स, चष्मे, काय काय त्यांनी ठेवले इथं भाऊ. एवढं भारी त्यांनी बनवून ठेवले की आपल्याला काही समजतच नव्हतं, काही कळतच नव्हते, याच्यात काय बोलावं ते काय सांगावं ते काही कळतच नव्हतं मित्रांनो. तरी बघा तुम्ही बघा आणि ते या एक वेळेस इथं जिनाला तर लई परस आवडले, पण परस काय करणार आता, तिला तर लई आवडलेली बाबांनो. बघा जिना तर एवढी खुशी झाली की एवढी खुशी झाल्यानंतर एवढी खुशी तिच्या चेहऱ्यावर कधी दिवस बघितलीच नव्हती मी. आणि ऑटोमॅटिकली एवढी कर पण नाही आवडली तिला वाटतं, तिने ठेवून दिलं. आणि इथं गणपतीचे फोटो दिसला आणि इथं फोटो फ्रेम आला आहे. इथं इथं घोडे दिसत आहेत, पाच घोडे का सात घोडे काहीतरी. आणि प्लस इथं त्यांच्याकडे दिला एक गणपतीचा फोटो दिला चांगल्या पद्धतीने आणि जिनाला पण आवडला तो, पण जास्त महाग असल्या कारणाने आम्ही तो घेतला नाही. आणि काय झालं पुढं काम तुम्ही बघाच आता. आणि तुम्हाला दाखवतोय इथं एक एक करून जेवढं काही आम्ही आता जिनाची शॉपिंग झालेली. जिना म्हणते की बस आता बस, एवढं इथं एवढंच करायचं, आता निघायचं आपण, बाय बाय करायचे. आणि तर आता इथं आम्ही तुम्हाला हे दाखवलं आणि इथं दाखवल्यानंतर शेवटचं मी आणि जिना सोबत आलो आणि जिना बोलली की बाय बाय. तर असंच वा जिना तर लय खुश होती आणि खुश नसल्यावर वा लय खुश दिसत होती. आणि तर मित्रांनो युरो सिटीला भेट द्या. स्ट्रीट ऑफ युरो सिटी मस्त बनवलेलं आहे त्यांनी, एवढं चांगलं बनवलं आहे की तुम्हाला युरो सिटी आवडणार आणि युरो सिटीचा आनंद घ्या. इथं सगळे प्रकारचे शॉप वगैरे आहेत. हे बघा स्ट्रीट ऑफ युरोप म्हणजे युरोपची जशी सिटी आहे ना त्या टाईपची आणि युरो सिटी बनवून दिलेली. तर मित्रांनो आमचं व्हिडिओ जर तुम्हाला आवडलं असेल तर शेवटपर्यंत नक्की बघितलं असेल तर आमच्या व्हिडिओला लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंट करा आणि तुमच्या मित्रांना शेअर करा आणि आम्हाला सपोर्ट करा. असंच आमच्या व्हिडिओला सपोर्ट करत राहा आणि आम्हाला पण तुमचा आनंद घेऊ द्या. आणि आता आम्ही निघालो घरी जातोय. घरी जाताना फुल अंधारा पडलेला होता. अंधारात जास्त गाड्या पण होत्या नव्हत्या, पण अंधार पूर्ण झालेला होता. रात्रीचे बारा वाजले होते आम्हाला फिरून फिरून आणि पावसाचं पण वातावरण झालेलं होतं. पाऊस पण बारीक बारीक येत होता आणि आम्ही तस.